वेंगसरकरजी, खरं तर क्रिकेट हा खेळ मैदानातल्या अगदी तुम्हीच बॅटिंग करा.
मी बॅटिंग करतो, काळजी करू नका. अम, आज हा पुरस्कार मिळाल्याबद्दल मी आदरणीय अजितदादांचे आभार मानतो. आणि आज मराठी भाषा दिवस आहे आणि तेव्हा मला मिळाला त्याबद्दल आणखी आनंद होतो आहे, त्याच्याबद्दल मी सर्वां सर्वांचे आभार मानतो. अ, मला कर्नल म्हणून म्हणतात, परंतु ही पदवी वगैरे नाही आहे. मी जेव्हा अठरा वर्षी मुंबईच्या टीममध्ये आलो तर ते मला स्कोरिंग करायला सांगायचे आणि मी त्या इंडियन क आम्ही इंडियन युनिव्हर्सिटीचा कॅप्टन होतो, आम्ही इंडियन स्कूलचा कॅप्टन होतो. पण आमची मुंबईची टीम एवढी स्ट्रॉंग होती आणि त्या सुनील गावस्कर, अशोक मंकड, एकनाथ सोलकर, करसन घावरी वगैरे सगळे असे एक से क्रिकेटर होते. तर मला चान्स मिळाला नाही. आणि नंतर एकोणीसाव्या वर्षी जेव्हा इराणी कप जेव्हा होता तेव्हा एकनाथ सोलकर इंजर्ड झाला आधी, म्हणजे आदल्या दिवशी मॅचच्या, आणि मला चान्स मिळाला. आणि आणि त्या सामन्यामध्ये बिशन सिंग बेदी आणि प्रसन्नाला मी सात षटकार मारले आणि सत्तर बॉलमध्ये मी हंड्रेड केले. आणि आणि जेव्हा लाला अमरनाथ मॅच बघत होते तर ते म्हणाले की ही बॅट्सले कर्नल नायडू, कोण कर्नल सी के नायडू. तेव्हा ते कर्नल आपलं चिटकवलं, मला कोणी सन्मान केला नाही, कर्नल बिर्नल पदवी मिळाली नाही, हे तुम्हाला सांगू इच्छितो. आमच्या टीममध्ये, मुंबईच्या टीममध्ये जेव्हा आम्ही खेळलो तरी सगळ्यांना मराठी होते आणि आम्ही सगळ्यांना एकाच भाषेत बोलतो फक्त. नंतर इंडियन टीममध्ये मी जेव्हा खेळलो तेव्हा पाच ते सहा प्लेयर्स मराठी होते आणि आम्ही फक्त मराठीत बोलायचो. त्याच्यामुळे कपिलने पण मराठी शिकला ऐकून ऐकून. अनेक क्रिकेटर मराठी शिकले. आणि आता रोहित शर्मा, त्याच्या श्रेयस अय्यर ते पण मराठी बोलतात, अगदी अस्खलित मराठीत बोलतात. म्हणून मला वाटतं की मराठी बोला, त्या वाचा, ऐका आणि आपली कला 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 संस्कृती झोप हे करा. कारण अशोक खांडेने अप्रतिम कार्यक्रम केलेला आहे आज, नेहमीच असा करतो आणि मी चारदा बघितला तो कार्यक्रम, परंतु अजून अजूनही हवा असा वाटतो. अशोक अशोक तुझे खूप खूप अभिनंदन आणि आभार मानतो. आणखीन काय बोलणार मी मराठी भाषेबद्दल? <laughs> तर आदरणीय अजित पवारजी, आपले सर्वांचे आभार मानतो. आपले एन सी पीला खूप खूप शुभेच्छा देतो. All the best, thank you very much.
धन्यवाद. पाचवा मानपत्र माननीय श्री सयाजी शिंदे यांना.
आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार.